एक मिनिट थांबा, हात करा, हात करा. हा, ओके ओके, ठीक आहे रमेश.
साहेब, यात्रेला आजपासून सुरुवात झालेली आहे, यंदा कशी असणार आहे यात्रा?
यात्रेची देवस्वारीची सुरुवात आज झालेली आहे आणि नित्यनियमाप्रमाणे येळ अमावस्येच्या नंतरची ही यात्रा सुरू होत असते. देशाचे माजी पंतप्रधान आदरणीय डॉक्टर मनमोहन सिंग साहेब यांच्या दुःखद निधनामुळे जो दुखवटा जाहीर झाला, त्यामुळं दुखवट्याचे सगळे दिवस सोडून उर्वरित काळामध्ये यात्रा पूर्ण होईल. परंतु आज परमेश्वराची आणि मानकऱ्याची पालखी असते, त्यामुळं ती पालखी नित्यनियमाप्रमाणे निघालेली आहे. बाकीचे सगळे कार्यक्रम 2 तारखेपासून या ठिकाणी होतील आणि यात्रा निश्चितपणानं अतिशय चांगल्या पद्धतीनं होईल.
विलासराव देशमुख यांच्या कार्यकाळात या यात्रेला राजाश्रय प्राप्त होता, मात्र आता त्यानंतर कोणी मुख्यमंत्री असतील किंवा महत्त्वाचे मंत्रिमंडळ असेल, इकडं कोणी फिरकताना दिसत नाही, त्यामुळं राजाश्रय कमी झाला असं म्हणता येईल का?
नाही, असं नाही म्हणता येणार, परंतु आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं कुलदैवत खंडोबा आहे आणि आदरणीय दादासाहेब म्हणजे दगडोजीरावजी देशमुख साहेबापासनं तर त्यांच्या वडिलापासनं या यात्रेमध्ये त्यांना निमंत्रण असो का नसो नित्यनियमाने ते यायचे. खंडोबाच्या आशीर्वादानं विलासरावजी देशमुख साहेब अनेक काळ, माझ्या माहितीप्रमाणे 26 का 27 खात्याचे मंत्री ते होते आणि राज्याचे 8 वर्ष मुख्यमंत्री होते. त्याच्यामुळं सातत्यानं ते यायचे आणि स्वाभाविक आहे की एखादा मोठा नेता जर येतो तर तिथे काहीतरी विकासाची चुणूक होऊ शकते किंवा विकासाची वाटचाल होऊ शकते. याच धर्तीवर त्यांनी मी 2004ला आमदार झाल्याच्या नंतर 5.5 कोटी रुपयाचा निधी पहिल्यांदा दिला आणि खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आणि या यात्रेच्या विकासाची खरी सुरुवात आदरणीय विलासराव देशमुख साहेबापासून झालेली गोष्ट खरी आहे.
अर्थ खातं ज्यांच्याकडे आहे त्या पक्षामध्ये आपण आहात, यात्रेसाठी आता या 5 वर्षात काय मिळेल, काय अपेक्षा आहे?
नाही, अपेक्षा आहे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना पण मी विनंती केली होती आणि आपल्याला आठवत असेल की मी 2014च्या टर्मला आमदार असताना फडणवीस साहेबांनी इथे येऊन घोषणा केली आणि 7.5 कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी दिला.
आणि आता योगायोगाने मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत, अर्थ खात्याचे मंत्री आहेत, त्यामुळे दोघांकडेही प्रयत्न करून माळेगावच्या विकासासाठी मोठा निधी आणण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे.
बस.
येत होते, काय आख्यायिका आहे?
या ठिकाणी हा नांदेड बिदर रस्ता जो आहे हा पहिला कच्चा रस्ता होता आणि या ठिकाणाहून एक तांदळाचे व्यापार करणारे एक व्यापारी या ठिकाणी जात असताना त्याचा मुक्काम त्या माळेगाव शेजारी असणारा जो खंडोबाचं तीर्थक्षेत्र आहे या ठिकाणी तलाव आहे, त्या तलावाच्या काठावर याचा मुक्काम पडला आणि मुक्काम पडला असताना त्याला संध्याकाळी एक दृष्टांत झाला की या तांदळाच्या गोणीमध्ये एक शिवलिंग आहे आणि या शिवलिंगाची या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा करा. तो व्यापारी सकाळी उठला, त्याला वाटलं रात्री आपल्याला स्वप्न पडलंय. तो तांदळाची गोणी उचलायला गेला होता, परंतु त्याला ती तांदळाची गोणी उचलत नव्हती. मग त्याला आठवलं की आपल्याला रात्री काहीतरी या ठिकाणी दृष्टांत झालाय आणि मग ती तांदळाची गोणी या ठिकाणी त्यांनी उघडून बघितली, त्याच्यामध्ये खरोखरच शिवलिंग होतं आणि त्यावेळेस मग या ठिकाणी येऊन या शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. हा खंडोबा म्हणजे महादेवाचाच अवतार आहे हा, अशा प्रकारची आख्यायिका या ठिकाणी सांगितली जाते.
इथं यात्रा आता जी भरते, 400 वर्षापूर्वी इथं व्यापारी या ठिकाणी मुक्कामी येत होते.
मुक्कामी असतो.
किती वर्षाची परंपरा आहे?
या यात्रेला खूप वर्ष, अनेक वर्ष, शेकडो वर्षाची परंपरा आहे या ठिकाणी. आणि ही यात्रा अगोदर एक एक महिना चालायची, कारण पहिले दळणवळणाची सुविधा उपलब्ध नसल्यामुळे या ठिकाणी यायचे, मुक्काम खूप दिवस करायचा, अशा प्रकारची एक महिना यात्रा चालायची. आता सध्या देखील ही यात्रा जवळपास 15 ते 20 दिवस यात्रेचा पूर्ण अशा प्रकारचा लवाजमा, लोकांना येणे जाणे या ठिकाणी वास्तव्य करणे अशा प्रकारचं आहे. या ठिकाणी आमच्याकडे घोड्याचा व्यापार भरतो, उंटाचा व्यापार आहे, गाढवाचा व्यापार आहे आणि अनेक अशा प्रकारचा पशूंचा असा बाजार या ठिकाणी आमच्या माळेगावमध्ये भरतो, ज्यामध्ये लाल कंधारी असतील, देवणी जातीच्या गवळू असतील, हे सर्व या ठिकाणी भरतात. आणि या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी एक वैदू लोकांचं एक जात पंचायती आपण ज्याला म्हणतो, भटक्यांचं न्यायालय, असं या ठिकाणी या माळेगावला महत्व आहे. ज्याप्रमाणे आपल्या session court, high court, जे हायकोर्ट असतं, सुप्रीम कोर्ट असतं, तसं त्या जात त्या वैदू लोकांचं हे माळेगाव म्हणजे आमचं एक हायकोर्ट आहे. कारण या समाजामध्ये जे काही त्यांचे भांडणं होतील, जे काही हत्या होतील, जे काही किंवा कुणाला वाळीत टाकलं जातंय, ते याच ठिकाणी आमच्या माळेगावमध्ये त्यांचे तंटे वगैरे पूर्ण मिटतात. आणि विशेषतः या लोकांचे लग्न या ठिकाणी आमच्या माळेगावमध्ये पार पडत असतात पूर्ण अशा प्रकारचे.